अतिवृष्टी नुकसान भरपाईचे अनुदान कधी मिळणार, केव्हा मिळणार आणि कशा प्रकारे मिळणार, तर मंडळी चला बघूया या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. अतिवृष्टीमुळे झालेले नुकसान त्याचे अनुदान मिळण्यासाठी सर्वप्रथम प्रत्येक शेतकऱ्याला आपले आधार के वाय सी करणे गरजेचे आहे, म्हणजेच ते बंधनकारक आहे. तर मंडळी, तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या गावातील किंवा जिल्हास्तरीय किंवा तुमच्या ग्रामपंचायतमध्ये सर्वप्रथम तुम्हाला आधार के वाय सी करणे गरजेचे आहे. त्यानंतरच तुम्हाला अतिवृष्टी अनुदान हे मिळणार आहे. जर तुम्ही के वाय सी केली नाही तर हे अनुदानापासून तुम्ही वंचित राहणार आहात. तर त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला के वाय सी करणे गरजेचे आहे. आणि ही के वाय सी कुठे करायची, तर तुमच्या ग्रामपंचायतमध्ये जवळच्या सी एस सी केंद्रावर तुम्ही तुमची के वाय सी करू शकता. तर मंडळी, अशा प्रकारची ही माहिती होती. आणि तुम्हाला सांगतो की तुम्हाला प्रति गुंठा हा शंभर रुपयाप्रमाणे तुम्हाला त्याचे अनुदान मिळणार आहे. समज जर एखाद्या शेतकऱ्याच्या नावावर चाळीस गुंठे असेल तर त्याला चार हजार रुपये अनुदान मिळणार आहे. म्हणजेच एकरी चार हजार रुपयाप्रमाणे किंवा शंभर रुपये गुंठाप्रमाणे तुम्हाला अनुदान हे मिळणार आहे. त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमची आधार के वाय सी करणे गरजेचे आहे. जर तुम्ही के वाय सी नाही केली तर तुम्हाला तुमच्या लाभापासून तुम्हाला वंचित राहावं लागेल. तर मंडळी, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Sunil News या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास इतरांना देखील शेअर करा आणि एक लाईक कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.